वाव, काय लाल लाल कलर आणि मस्त एकदम दिसायला रेसिपी एकदम खूप भारी एकदम कलर आलेला आहे आणि चमचमीत दिसते.
जाऊन त्याला लागला पाहिजे. म्हणून हा बघा कलर बघा कसा आला लाल.
ही आणलेली प्रॉन्स आपण आता त्याला साफ करायचे आहे. मार्केटमधून जे काही सहाशे रुपयाला मी घेऊन आलो होतो, सहाशे रुपये के जीने विकलेले जाणारे प्रॉन्स. आणि असे प्रॉन्स मित्रांनो आहे ना, अ, काही वेळेस खूप महाग असतात आणि आज मला ते सहाशे रुपये किलोच्या दरात मिळाल्यामुळे मी त्या अर्धा किलोचे तीनशे रुपये पेमेंट करून असे मी घरी घेऊन आलो आहे की आजचा हा आमचा प्रॉन्सचा रेसिपी बघा. आणि हे एवढे मोठे प्रॉन्स आहेत की तुम्हाला व्हिडिओद्वारे कळणार नाही, पण मी ज्यावेळेस मार्केटला गेलो तर खूप मोठे होते. आणि क्लीन करताना व्यवस्थित एकदम क्लीन करावं लागतं, कारण आतमध्ये त्याच्या, अ, ह्याच्यामध्ये ना जबड्यामध्ये बराच सारा कचरा असतो. तर हे आता साफ करायची प्रोसेस आपण करतोय.
माझी वाईफ त्याचं पूर्ण आतमधला कचरा आहे ते काढते.
आता हा त्याच्यातला जो एक लांब असा त्याचा डेंगा असतो, तो डेंगे पण खायला मजा असते. हे बघा, हे केवढा प्रॉन्स आहे बघा. ह्याची आता मी हातावर ठेवलं आहे आणि हातावर ठेवल्यानंतरची साईज आपल्या आपण पाहतोय. प्रॉपर असं क्लीन करावं लागतं, बराच कचरा असतो आतमध्ये.
बाहेरचं आवरण असतं ते आवरण काढून देतात. त्यानंतर आपल्याला बाकीचं करायचं आहे.
जे मोठे मोठे डेंगे होते तेच आपण घेतलेले आहेत. आणि हा येलो कलरचा दिसतो ते मित्रांनो त्यांचे अंडे असतात, म्हणजे छोटे छोटे अंड्यांचा पार्ट्स असतो आणि ते अंडे आपण ते तसेच ठेवायचे आणि व्यवस्थित क्लीन करून घ्यायचे. पण क्लीन करताना सुद्धा ते अंडे ना निघून जाते, पाण्याच्या प्रेशरने ते निघून जाते. पण राहिलंच तर ठीक आहे, नाहीतर गेलं तरी काही हरकत नाही. आता असं क्लीन करून घ्यायचं एकदम व्यवस्थित. आता हे सगळे tiger prawns आपले क्लीन झालेले आहेत, आतमध्ये डेंगेसुद्धा आहेत आणि जे अंड छोटं राहिलं होतं ते सुद्धा ठेवलेलं आहे. आता रेसिपीसाठी लागणारे सर्व कृती आपण करतोय. सुरुवातीला आपण घेतला कांदा, बारीक करून घ्यायचा आहे हा बारीक केलेला कांदा. त्याच्यानंतर टॉमॅटो, तर टॉमॅटोसुद्धा तसाच कांद्यासारखंच बारीक करायचं आहे आणि प्रॉपर बारीक करून असे जे लागणारे आहेत त्याच्यामध्ये आता लसूणसुद्धा आपण घेतली आहे. त्यानंतर जे लागणारा कढीपत्ता आणि हे सर्व मिश्रण आपण, अ, जे की, अ, गॅसवर ठेवल्यानंतर आपल्याला गरम करायचं. आता गॅस पेटवायचा आहे आणि त्याच्यावरती आपल्याला जे आपल्या घरामध्ये जे पण बर्तन असेल, पण मोस्ट ऑफ आम्हाला, अ, कढईमध्ये वगैरे करायला खूप फार आवडतं. नंतर ही मिरचीसुद्धा आपल्याला लागणार आहे. मिरची टाकल्यानंतर मिरचीचा जो स्वाद येतो ना तो खूप भारी असतो मित्रांनो. आणि घरामध्ये जो आपला घरगुती वाटलेला मसाला असेल तो सुद्धा घ्यायचा आहे. आणि हे सर्व मिश्रण आपण नंतर जे कढई आपण गॅसवर ठेवणार आहेत, क-, कढईमध्ये तेल टाकणार आहेत आणि तेल ते गरम झाल्यानंतर हे मिश्रण सर्व आपल्याला एक करायचं आहे. आता हे जे प्रॉन्स आहेत हे थोडे मोठे पीस असल्या कारणाने आपण थोडे छोटे छोटे करायचे आहेत, जे की छोटे तुकडे केल्यानंतर आपल्याला खायलासुद्धा खूप इझी जातं. जे पीस पडलेले आहेत ते सुद्धा खूप मोठेच पडलेले आहेत. ही सर्व आपलं सामग्री जी लागणार आहे ह्या प्रॉन्स रेसिपीसाठी ती सर्व एकत्र घेतलेली आहे, प्लेटमध्ये ठेवलेली आहे. की एकत्र ठेवल्यानंतर आपल्याला काय होतं, तेल तापल्यानंतर एक एक ॲड करायचं आहे. आता आपण तेल टा-, तेल टाकलेलं आहे जे की गॅसवर ठेवलं आहे. त्यानंतर आपल्याला लागणारा जो मसाला, जे घरगुती मसाला सुरुवातीला मी जो टाकला आहे तो, अ, कलरसाठी आहे, म्हणजे थोडा कलर आपल्याला लाल येतो. आता आपण तेलसुद्धा गरम झाले, तेल गरम झाल्यानंतर लसूण टाकायची आहे आणि लसूण थोडीशी गरम झाल्यानंतर आपण त्याच्यावरती कांदा टाकायचा आहे. कांदा टाकल्यानंतर थोडासा आपण त्याला गरम करून घ्यायचा आहे, थोडा कलर पण यायला पाहिजे कांद्याचा. लाल कलर आल्यानंतर आपण त्याच्यामध्ये ॲड करणार आहे ते म्हणजे टोमॅटो. आता हे टोमॅटोसुद्धा आपण त्याच्यामध्ये ॲड करायचे आहे आणि ही एक पेस्ट बनवायची आहे. आपण रेडीमेड पेस्टसुद्धा येते पण त्याला एवढी टेस्ट नसते. आता ही जी रेडीमेड आपण ज-, ही जी आपण घरामध्ये बनवतो आहे याला टेस्टसुद्धा फार चांगली असते. आणि हे बघा, आता हे थोडंसं कांद्याचा कलरसुद्धा लाल होऊन गेलेला आहे आणि टोमॅटोची सुद्धा आपण त्याच्यामध्ये आता, अ, पेस्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. ती पेस्ट झाल्यानंतर त्याच्यामध्ये ॲड करायचे ते म्हणजे आपण जे आता, अ, मिरची पावडर आणि हळद घेतली होती ती आपण त्याच्यामध्ये आता ॲड केली आहे. त्यानंतर मसालासुद्धा टाकायचा आहे आणि हे सर्व जे मिश्रण एक करून ते थोडं गरम करायचं आहे. गरम झालं नंतर थोडं पाणी ॲड करायचं आहे, जास्त पाणी नाही टाकायचं आहे, की ती पेस्ट बनण्यासाठी थोडं पाणी ॲड करायचं आणि पेस्ट झाल्यानंतर पुढची प्रोसेस बघूया आपण. जे पीस आहेत हे पीस त्याच्यामध्ये एक एक हळूहळू टाकायचं आहे. आता आपण त्याच्यामध्ये सर्व मसालेसुद्धा टाकून झालेले आहेत आणि हे प्रॉन्ससुद्धा आपण टाकले. थोडं नंतर पाणी टाकायचं की ते वाफेवरती शिजणार आहेत. बघा, मोठे पीस असल्यामुळे आपण त्यांना फ्राय नाही केले, थोडी ग्रेव्ही रेसिपी आपण बनवतोय आणि ही रेसिपी मित्रांनो जबरदस्त होणार आहे आजची. आता आपल्याला जे आपण मिरची पावडर वगैरे सर्व मसाले टाकले आहेत ते कलरसुद्धा आता त्या रेसिपीवरती दिसतोय बघा, ते कलर आलेले आहेत. आता हे प्रॉन्स आणि त्याचे जे डेंगे होते ते सुद्धा वरती टाकून द्यायचे आणि आता झाकण मारल्यानंतर की ते वाफेवर चांगलं शिजणार आहेत. आणि कोणतीही मच्छीचे पदार्थ बनवताना मित्रांनो त्याच्यामध्ये ना आपल्याला अ, कोकम टाकायचं असतं. हे कोकम का असतं की आंबट पदार्थ म्हणून त्याच्यामध्ये टाकल्यानंतर ती मच्छी आपल्याला खायला टेस्टी होते, नाहीतर तुम्ही अशीच खाऊ शकत नाही. त्याचा वास नंतर ना थोडासा असा वेगळा टाईपचा येतो.
आजचे tiger prawns हे खूप मोठे होते आणि हे महाग असतात आणि आपल्याला ते रिजनेबल रेटमध्ये भेटले आहेत. तुम्ही मार्केटमधला व्हिडिओसुद्धा पाहिला असेल, त्याची लिंकसुद्धा मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. आणि आता टेस्ट बघायचे आहे. रेसिपी तर झाला आहे, ऑलमोस्ट बनवलेला आहे. आता आम्ही सगळेजण जेवायला बसणार आहेत.
तर झाकण काढूया. झाकण काढल्यानंतर आपण बघूया काय, वाव, काय लाल लाल कलर आणि मस्त एकदम दिसायला रेसिपी एकदम खूप भारी एकदम कलर आलेला आहे आणि चमचमीत दिसते. फ्रायचा सुद्धा आपण एक रेसिपी दाखवायचा प्रयत्न करू. आणि हा ग्रेव्ही टाईप काय होतं की चपाती असेल किंवा राईस असेल त्याबरोबर आपल्याला खायला जमतं. अ, सर्व जेवायला बसणार आहेत. माझी छोटी पोरगी, तिने आणले सगळ्या प्लेट वगैरे आणि आपली रेसिपीसुद्धा रेडी झालेली आहे. आणि कोथिंबीर टाकायची ती म्हणजे लास्टला ॲड करायचे वरती. आणि तशा प्रकारे आपण बघा आता हे पूर्ण कंप्लीट शिजलेलं आहे, वरती कोथिंबीरसुद्धा टाकलेली आहे आणि आता बघायलासुद्धा खूप भारी वाटते बघा. आता एक एक पीस काढून बघूया. पीस खूप मोठे आहेत. हे फक्त आपण चार टायगर prawns आणलेले आणि त्या चार टायगर प्रॉन्सचे बरेच सारे पीस पडलेत. करून बघूया मित्रांनो आपण. आणि हा जो डेंगा आहे ती छोटी पोरगी माझी मृणाल ती घेणार आहे. पीस आहे, मोठा पीस आहे, बघूया जरा टेस्ट करूया. एक नंबर मित्रांनो, मस्त झालेला आहे. ग्रेव्ही टाईप असलं की आपल्याला चपाती किंवा भाकरीबरोबर पण म्हणजे खायला जमतं त्याच्याबरोबर, आणि राईसबरोबर सुद्धा ती ग्रेव्ही आपण मिक्स करून खाता येते. आणि कशी वाटली आजची रेसिपी जरूर कमेंट करायला विसरू नका. आणि असेच नवनवीन आणि दर्जेदार व्हिडिओ पाहण्यासाठी subhash vanage या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.